नमस्कार. मी सुलक्षा मदन देशपांडे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करत आहे. कथेचं शीर्षक आहे आपुलकीचे अश्रू आणि लेखकाचं नाव आहे तुषार वाळुंज. गल्लीतून जात असताना भाजीवाल्याने तिसऱ्या माळ्यावरील बेल वाजवली. बाल्कनीचा दरवाजा उघडून एका स्त्रीने बाहेर येऊन खाली डोकावून पाहिले. ताई, भाजी घ्या, आत्ताच मार्केटमधून ताजी ताजी आणली आहे. आणि मागील काही दिवसापासून तुम्ही माझ्याकडून भाजीच घेतली नाही. दुसरं कोणी काही येऊन देऊन जातं का? भाजीवाला रोडवरून बाल्कनीत उभ्या असलेल्या ताईंबरोबर बोलत होता. ताई म्हणाल्या, थांबा भाऊ, मी खाली येते. ताई खाली येऊन भाजीवाल्याजवळ येऊन बोलली, भाऊ, तुम्ही आमची बेल वाजवू नका, आम्हाला भाजीची गरज नाही. असं कसं बोलता ताई? पालेभाज्या खाणं हे शरीरासाठी तर खूप फायदेशीर आहेत. ताई, तुम्ही दुसऱ्या कोणाकडून भाजी घेत आहात का? भाजीवाल्याने परत विचारलं. नाही भाऊ, त्यांच्याजवळ आता काहीच काम नाही आहे. आम्ही लोक स्वतःला घरात जे काही असेल ते खाऊन जिवंत ठेवत आहोत. जेव्हा सर्व काही सुरळीत होईल, तेव्हा घरात पैसे जेव्हा यायला सुरुवात होईल, तेव्हा तुमच्याकडून भाजी मी खरेदी करेन. पण भाऊ, तुमच्याशिवाय मी कोणाकडूनही भाजी खरेदी करत नाही. पण तुम्ही जेव्हा बेल वाजवता ना, तेव्हा ह्यांना खूप वाईट वाटतं. त्यांना त्यांच्या स्वतःचाच राग येत आहे. म्हणून भाऊ, तुम्ही कृपया बेल वाजवत जाऊ नका. एवढे बोलून त्या ताई घराच्या दिशेने चालत निघाल्या. अहो ताई, जरा थांबा. मी तुम्हाला एवढ्या वर्षापासून भाजी देत आहे. जेव्हा तुमचे चांगले दिवस होते तेव्हा तुम्ही खूप पालेभाज्या, फळं माझ्याकडून खरेदी केल्या आहेत. आता जर तुम्ही संकटात असाल तर मी काय तुम्हाला आता असंच सोडेन का? मी भाजीवाला आहे, कोणी नेता नाही जो आश्वासन देऊन वाऱ्यावर सोडून देईल. 2 मिनटं थांबून राहा. आणि मग त्या भाजीवाल्याने एका थैलीमध्ये टोमॅटो, आलं, मेथी, लिंबू, कांदे, शेवगा, गवार, कारलं हे सर्व टाकलं. कोथिंबीर आणि मिरची देखील त्या पिशवीत भरली. हे सर्व पाहून ताई आश्चर्यचकित झाली. भाऊ, तुम्ही मला भाजी उधार देत आहात, कमीत कमी वजन तरी करून घ्या आणि मला सर्व तुमचे पैसे देखील सांगा, मी लिहून ठेवते आणि यांचं काम चालू झालं की मी सगळे पैसे तुम्हाला परत करीन. वा वा, हे काय बोलता ताई, वजन ह्यासाठी नाही केले मी, कारण मामा आपल्या भाची आणि भाच्यांकडून पैसे थोडी ना घेतो. आणि तसंही ताई, मी हे सर्व काही देऊन तुमच्यावर उपकार करत नाही. मी हे सर्व काही इथेच कमावले आहे आणि यात तुमचा देखील हिस्सा आहे. माझ्या छोट्या भाचींसाठी आंबे दिले आहेत आणि भाच्यासाठी त्यांची आवडती मोसंबी देखील न विसरता दिली आहेत.
ताई, मुलांची काळजी घ्या. हा रोग ना फार भयानक आहे. आणि माझं एक शेवटचं वाक्य ऐका. मी जेव्हा येईन तेव्हा बेल मात्र नक्की वाजवणार. आणि भाजीवाल्याने हसत हसत दोन्ही थैल्या त्या ताईंच्या हातात दिल्या. त्या महिलेचे डोळे आपुलकीच्या अश्रूने भरले होते. आपणास जर का हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपण मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावे आणि आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्याव्यात. धन्यवाद.